ही साईज जर बघितली तर 600-700 ग्रॅमच्या पुढंचे.
ग्रॅमच्या जवळ वरती जवळ.
तो एक बघा कसा माल आणि शायनिंग बघा ना, क्वालिटी बघा ना, बरोबर का नाही? एकदम सुंदर आहे, बरोबर का नाही?
सर, आता आज जर बघितलं, आता ही जी बाग आहे, तुम्ही बोलले की दीड वर्ष पूर्ण होऊन गेले, म्हणजे दुसऱ्या वर्षाचा आपला बाग आहे.
हो,
तर आज जर बघितलं सर, म्हणजे जे फुटवे आहेत अगदी जमिनीला, बरोबर, आणि अगदी शेंड्याचं फळ सुद्धा तुमची साईज आहे याच्यामध्ये.
ते का चाललेलं आहे? हो, साईज आहे बिलकुल.
आता हा लास्ट फ्लश आहे.
हां,
काय असतं काही काही म्हणजे पिकांमध्ये म्हणा किंवा ड्रॅगनमध्ये काय होईना, शेवटचा फ्लश आहे ना, काही काहींचा साईजचा प्रॉब्लेम येतो.
अच्छा,
पण या ठिकाणी आपण जे पोषण देतोय बेसल डोसमधून, तर अगदी शेवटचा फ्लश सुद्धा प्रत्येक फळ तुमचं युनिफॉर्म साईजमध्ये तुम्हाला मिळतंय.
हो, बरोबर आहे.
म्हणजे तुमच्या हातात जे साईज आहे ना, तेच आज आपण झाडावर पण आहे.
तीच आहे.
बघतो
आणि अजून एक महत्वाचं की तुमचा जो आता हा फर्स्ट आपण हे केला, माल हार्वेस्ट केला, तर तुम्ही सर्व जवळच्या लोकांना तो एक अनुभव सांगा.
हो, मी सगळ्या म्हणजे परिचित लोकांनाच दिलेलं आहे आणि त्या लोकांनी सुरुवातीला तर घ्यायला हे केला होता, पण सुरुवातीला मी 2-2 किलो त्यांना गिफ्ट म्हणून दिले.
अच्छा,
मग त्यांनी त्याची टेस्ट पाहिल्यानंतर त्या लोकांनी पुन्हा मला 5 किलो पाहिजे, 5 किलो पाहिजे असे म्हणत होते. एक वेळ अशी आली की माझ्याजवळ हार्वेस्टिंगला माल नव्हता, पण त्यांची डिमांड होती. मग त्यांनी बुकिंग करून ठेवलं, म्हणजे ज्यावेळेस तुमचं हार्वेस्टिंग होईल त्यावेळेस मला द्याल बा प्राधान्यानं.
डिमांड संपली नाही. हा.
मग त्यांचा लिस्ट बनवून ठेवली, कोणाला किती किलो पाहिजे, काय किलो, त्याची यादी बनवून ठेवली. मग त्याप्रमाणे मला म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की मला मार्केटमध्ये माल नेण्याची गरजच नाही पडली.
म्हणजे तुम्हाला बरोबर, कारण याची जी
गरज नाही पडली, कारण
हा टेस्ट आहे
टेस्ट आहे त्या
क्वालिटी अँड टेस्ट,
ती, टेस्टमुळे.
टेस्टमुळे तुमची ओळख तयार झाली,
हा हा
बरोबर
बरोबर.
आणि
आणि मार्केटपेक्षा म्हणजे जो रेट आहे त्या रेट संदर्भात काय तफावत मिळाली तुम्हाला?
<clears throat> मार्केटच्या रेटमध्ये आणि आपल्या रेटमध्ये थोडेफार आपण म्हणजे मार्केटपेक्षा जास्तच घेतलेले आहे, पण चिल्लरच्या जे मार्केटमधून जे व्यापारी रिटेल व्यापारी घेतात त्यांच्यापेक्षा कमीच रेट होते आपले.
हां हां हां. अच्छा अच्छा.
ओके.
सांगायचं तात्पर्य असं की ते 200-100 रुपयाला एक फळ विकत असेल 200 ग्रॅमचं, तर आपलं जवळपास 500 ग्रॅमचं फळ 150 रुपयाला एक गेलेलं आहे.
हां. अच्छा, म्हणजे ग्राहकांना पण म्हणजे जो
अच्छा.
म्हणजे ग्राहकांनाही त्यांना फायदा आणि गॅरंटेड ऑर्गॅनिकचा माल
माल आहे, बरोबर.
आणि तुम्ही ब्रँडिंग केलं ना स्वतःच
आपण त्यांचे आणि आपला सगळं ब्रँडिंग SS fruit mart fruit फार्मच्या नावाने आपण विकलेलं आहे.
विकलेलं आहे, म्हणजे आज तो एक नाव पण झालेलं आहे.
हो,
आणि याच्याबरोबर तुम्हाला जे ऑर्गॅनिकचं जे तुम्हाला SBTनं हे दिलेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांक तुमच्याकडे डिमांड राहिलेली आहे.
आज माझ्याजवळ 100 किलोची डिमांड आहे, पण मी त्यांना सगळ्यांना सांगितलं की बाबा अजून हार्वेस्टिंगला यायचं आहे फळ, ज्यावेळेस येईल त्यावेळेस मी तुम्हाला देईन.
अच्छा, म्हणजे सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून एक तुमचा ब्रँड पण तयार झाला आणि शेतकऱ्यांना
हो, ब्रँड तयार झाला. क्वालिटी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे क्वालिटी आणि टेस्टी
100% विदाऊट केमिकल फळ खायला मिळाले.
केमिकल. हो,
आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं आहे, तुम्ही जे शेतकऱ्यांना दिलंय त्यातून त्याची डिमांड पण वाढली गेली, बरोबर नाही?
वाढत बिलकुल.
म्हणजे या सर्व गोष्टींचा जर सारासार विचार केला तर SBT बद्दल तुमचं काय मत आहे?
म्हणलं ही जी SBT technology आलेली आहे ही अगोदरपासून आली असती तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना शुद्ध म्हणजे शेतकरी म्हणण्यापेक्षा जो ग्राहक वर्ग आहे, जसं आपणही एक ग्राहकच आहोत, कोणतंही पीक पाणी घेतो, रासायनिक खताचं खाण्यापेक्षा ऑर्गेनिकचं खायला एक चांगलं हेल्दी फूड मिळालं असतं.
हां, ग्राहकांना. बरोबर, वेगळं. आणि आपली खात्रीशीर आपण हे सांगतोय ना शेतकऱ्यांना, बरोबर नाही?
हो, खात्रीशीर असतेच.
नाही तर
परंतु दुसरी गोष्ट म्हणजे अशी का ज्या गॅरंटीने लोकांनी आपल्याला परत डिमांड केलेली आहे, म्हणजे ते फळ त्या लोकांच्या गॅरंटीमध्ये इतकं बसलं, कारण की त्या लोकांनी बाहेरचा मार्केटमधला सुद्धा फळाची टेस्ट घेतली आणि आपल्या फळाची सुद्धा टेस्ट घेतली.
केले किंवा बरोबर. हो हो, टेस्ट घेतली म्हणून त्यामुळं
त्याच्यामुळे लोकांनी रिपीट अगेन रिपीट डिमांड केली, पण त्यांची डिमांड मी पूर्ण करू शकलो नाही.
बरोबर शकलो नाही.
हे माझ्यासाठी दुःखाची बाब आहे.
सुरुवात केली आहे तुम्ही आणि शेवट निश्चित चांगला होणार आहे.
हा,
आता ह्या वर्षी तर तुमच्या माल पहिल्या वर्षाच्या मानाने चांगला निघालेला आहे.
बिलकुल. हो,
कोणत्याही प्रकारचा इथून मागचा अनुभव नाही तुम्हाला, बरोबर नाही?
नाही नाही नाही, पहिल्यांदाच फळ आलं, मार्केटमध्ये विकण्याची गरज नाही पडली मला, ती स्वतःच्या घरूनच लोकांची डिमांड मी पूर्ण करू शकलो नाही.
तरी सुद्धा <laughs> पूर्ण करू शकलो, बरोबर नाही?
त्याच्यामुळे मार्केटमध्ये 5 किलोसुद्धा नाही नेऊ शकलो.
बरोबर. आणि अजून काही माझ्या मते कमीत कमी 200 ते 200-300 किलो.
बरं, तुम्हाला एक सांगतो, जे माझ्याकडे जवळपास 25 किलो छोटे फळं निघालेले होते एवढ्या पूर्ण हार्वेस्टिंगमध्ये एका लॉटमध्ये.
हां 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 बरं. हां
तर मी एका म्हणजे शाळेमध्ये जनरली अल्पोपहार आहार चालू आहे तिथे, तिथे शाळा बहुतेक एका विद्यार्थ्याच्या मागे 20 रुपये खर्च करतात.
हां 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 बरोबर बरोबर. हां,
तर मी त्या शाळेला 15 किलो फळं अशी फ्रीमध्ये दिले, गिफ्ट दिले, तर बाबा वाटा.
गिफ्ट दिले. म्हणजे हे पण एक समाजकार्य तुम्ही या माध्यमातून केलेलं आहे.
हा, केलं मी म्हटलं, आणि ते फ्री फ्री म्हणूनच दिले, पण त्यांनी मला 500 रुपये आणून दिले, तेवढेच मी ठेवले त्याच्यामध्ये, बाकी मला काही देणं घेणं नव्हतं.
<laughs>
एक त्या लहान मुलांना शाळेतल्या खायला एक टेस्टी फळ मिळालं.
बरोबर, ऑर्गॅनिक मिळाले, बरोबर नाही?
हा,
तर आज नागपूरच्या विदर्भामध्ये म्हटलं तर खूप चांगला स्कोप आपल्या ड्रॅगन फ्रूटसाठी मिळू शकतो, बरोबर नाही?
बिलकुल.
आणि अजून एक महत्वाचं सर, आता नागपूरमध्ये आपण, आणि नागपूर म्हणजे हॉट सिटी आहे
हॉट सिटी,
हॉट सिटी आहे. आज पहा ना टेम्परेचर किती, 40-45च्या
टेम्परेचरच्या बाबतीत, बरोबर आहे.
बरोबर आहे.
आणि ड्रॅगनमध्ये टेम्परेचर असल्यावर सनबर्निंगचा जो इश्यू असतो,
रेंजला आहे. हा, जर अटॅक होतो
इश्यू असतो,
पण आज आपण पोल अँड पोल चेक जर केला ना तर म्हणजे असं सनबर्निंग कुठं दिसत नाहीये.
तर कुठेच काही नाही. हा, नाही.
सनबर्निंगसाठी शेड नेट करतात, म्हणजे भरपूर खर्च करतात.
हा, आपणही केलेलं आहे, पण उन्हाळ्यामध्ये लावावं लागतं. आता यावर्षी बहुतेक गरज पडणार नाही मला असं तरी वाटत आहे.
पडणार नाही.
नाही, डेव्हलपमेंट तशी झाली आणि <coughs> झाडामध्ये जर ऑलरेडी तुमच्या ताकद असेल तर
म्हणजे
हो, तर त्याची काही गरज पडणार नाही.
गरज नाही.
सर्वात महत्त्वाचं ड्रॅगन फ्रूटमध्ये काय आहे सर माहिती का? पाण्याची हे जे आहे पाणी ते कमी पाहिजे आणि गर जास्त पाहिजे.
नियोजन. हो, बरोबर.
जसं ह्या पाण्यामध्ये पाणी कमी आहे आणि गर व्यवस्थित आहे.
हो, जास्त आहे,
गर जर चांगला असेल तर सनबर्न होत नाही आणि जे बॅक्टेरियाचा बाईट येतो म्हणजे जे कूज वगैरे येते हे पण होत नाही आणि त्यामुळे काय होतं, झाड निरोगी राहतं, हेल्दी राहतं.
होत नाही. होत. बरं, इथे हे मी जे फळमाशी ट्रॅप लावले ना, त्याच्यामुळे माशांचा अटॅक नाही झालेला आहे.
हो हो,
हे मागे लावलेलं आहे.
बरोबर आहे. म्हणजे फळमाशांचा ट्रॅप लावल्यामुळे माशांचा पण अटॅक नाही झालेला.
हा, माशांचा अटॅक नाही झाला.
जी लाल माशी असते आपण जे डंक मारते, डाग पाडतात ते, बरोबर की नाही?
हा, जे याला डागं पडतात.
म्हणजे जवळजवळ तुम्ही 100% ऑर्गॅनिकच केलेलं आहे आणि त्याच पद्धतीने पुढे वाटचाल चालली आहे, बरोबर नाही?
बरोबर.
आता हे दुसरं वर्ष झाले, तर आणखी कोणत्या पिकांवरती तुम्ही प्रयोग करता?
मी आणखी आंब्याला लावलेला आहे आणि संत्रा लावलेला आहे, त्याच्यामध्ये चालू आहे.
बरं, संत्रा लावलेला आहे. बरं, तर परिसरामध्ये आता विदर्भ जो पूर्ण आहे, इथं तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करून मार्गदर्शनही करा.
हं.
सर्वात महत्त्वाचं तुम्हाला फोन आले तर त्यांना थोडंसं मार्गदर्शन करा. आणि रोपाच्या संदर्भात जर झालं तर खात्रीशीर रोपं तुमच्या आहेच आहे, कारण तुम्ही आता बघतोय प्लॉट, बरोबर नाही?
बरोबर. हं, हं.
तर कोणी डिमांड जर केली तर 100% त्यांना तुम्ही मदत करा.
देऊ शकतो मी. हो.
आणि शेतकऱ्यांना अजून हीच माहिती तुमच्याकडून जर पाहिजे असेल, माहिती पाहिजे असेल तर तुमचा एक फोन नंबर द्या, जेणेकरून तुमच्याशी त्यांना कॉन्टॅक्ट करते.
हं. माझा मोबाईल नंबर आहे 9923385018.
बरोबर. आणि जसं आज आपण बघतोय सरांच्या याच्यात आपण नागपूरला आज उभे आहे, शेतकऱ्यांना ते मार्गदर्शन करतात. आज आपले त्यांच्याकडे 2-3 व्हिडिओ आहे, म्हणजे आपण अगदी छोट्या फळा म्हणजे झाड लावल्यापासून म्हणा तर आज हार्वेस्टपर्यंत आपण हे केलेलं आहे, बरोबर नाही?
हं.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजून एक गोष्ट आहे की सरांकडे आता लागवडीसाठी तर रोपं मिळतीलच समजा ड्रॅगनचे, तर त्यासोबतच तुम्हाला अगदी लागवडीपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत सरांचा जो एक वर्षाचा अनुभव आहे त्या अनुभवानुसार SBTच्या कोणत्या ग्रेड, बेसल डोस कोणत्या स्टेजला गेला पाहिजे, किती दिवसांनी रिपीट झाला पाहिजे, म्हणजे इतंभूत माहिती जी आहे लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत, म्हणजे त्याच्यासह तुम्हाला ते गायडन्स मिळालं जाईल.
हं. हं. मार्गदर्शन भेटेल.
100%.
रोपं तर मिळतीलच फुल गॅरंटेड,
हो हो हो,
पण रोप्यासोबत मार्गदर्शन पण मिळेल.
प्लस तुम्हाला मार्गदर्शन पण फ्री केलं जाईल.
मार्गदर्शन पण मिळणार,
हं.
आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखी जर माहिती हवी असेल तर SBTच्या ऑफिसचे नंबर आहे 7643912727 या नंबरवर कॉल करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता.
किंवा YouTubeवर.
मिळू शकता. आणि
आणि आपला जो म्हणजे यूट्यूबवर आपला SOIL BOOSTER TECHNOLOGY या नावाने यूट्यूब चॅनल आहे, तर महाराष्ट्रामध्ये किंवा आउट ऑफ महाराष्ट्र सुद्धा जे शेतकरी यूज करतात आणि यूज केल्यानंतर त्यांना जे रिझल्ट येतात तेच आपण मुलाखती घेतो.
बरोबर,
आणि त्या इतंभूत मुलाखती म्हणजे जे आहे ते आहे, असं वाढवून पण नाही आहे आणि चुकीचं पण त्यामध्ये सांगितलेलं नाही आहे.
हां. सांगितलं.
जे ट्रीटमेंट केलेलं आहे त्या अगदी तुम्ही त्या शेतकऱ्यांसोबत पण बोलू शकता. आपण त्यांचे नाव, गाव, पत्त्यासह आणि मोबाईल नंबर
पर्सनली बोलू.
मोबाईल नंबर पण देतो.
पण त्यामध्ये दिलेले आहे.
हो.
तर शेतकरी वापरण्याआधी खात्री म्हणून त्या शेतकऱ्यांसोबत बोलून खात्री करून आणि मग त्यानंतर तुम्ही यूज करू शकता.
बरोबर बरोबर. जसं सरांनी गुरु सरांनी किंवा किशोर सरांची माहिती दिली, याचा तर 100% शेतकऱ्यांनी फायदा घेतला पाहिजे. यूट्यूब चॅनल आहे, आपल्या फेसबुक आहे, आपलं इंस्टाग्राम, या दोन्ही तिन्ही याच्यावरती आपल्या माहिती केंद्र आहे.